Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आता मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे गाजराची बर्फी, ती पण साखर न वापरता गुळ गाजर बर्फी, जी तोंडात टाकताच विरघळतील विरघळेल इतकी छान होते, मऊ लुसलुशीत मस्त अशी गाजर बर्फी, जी आपण वेगवेगळे पदार्थ गाजराचे शेअर करत आहे, तर त्यातलीच ही एक वेगळी रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. खूप छान होते, बघू शकता, मोडून दाखवते तरी ती किती मस्त आतून पण लुसलुशीत झालेली आहे आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल. तर या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि एक मस्त अशी कमेंटसुद्धा करा. तर मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेला आहे. अर्धा किलो गाजराची अशी साल काढून घेतली पूर्ण वरची आणि मिक्सरमध्ये त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. आता मिक्सरमधून मस्त असं बारीक करून घ्यायचं, घ्या खिसत बसायचं नाही याला, कारण आपल्याला तोंडात टाकल्याबरोबर विरघ विरघळायची, म्हणून मी काय करायचं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. मी दोनदा मिक्सरमधून बारीक केल्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा. एक वाटी रवा अगोदर काय करायचा, तूप एक वाटी रवा अगोदर तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. काय ना हा रवा आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे बर्फी कितीही दिवस राहिली तरी चांगली राहते आणि खायलाही खूप छान लागते, म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडासा रवा ॲड करायचा आहे. या रव्याच्या ऐवजी तुम्ही milk powder milk powder add केली तरीही चालेल. मी रवा ॲड केला. नंतर ही तुपामध्ये याचा कलर चेंज होईपर्यंत मस्त खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे रवा असा मस्त लागतो तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे. तो खरपूस तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. काय ना असे वेगवेगळे पदार्थ जर आपण बनवले ना तर मुलांनाही खूप आवडतात आणि आपल्यालाही गाजराची वेगवेगळी टेस्ट घेतल्या जाते. नंतर त्याच कढईमध्ये परत एक चमचा तूप घ्यायचं आणि जे गाजर आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता इथे आपल्याला थोडासा वेळ आता इथे आपल्याला गाजर भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण गाजर एकदम मऊसूत होईपर्यंत तुपामध्ये भाजायचे. आणि इथे काय करायचं, आपल्याला साखर वापरायची नाही आहे तर गूळ वापरायचा आहे. व्हाईट शुगर ही खरंच योग्य नाही, होईल तितक्या प्रमाणात व्हाईट शुगर टाळायची. त्या पद्धतीने मी काय करते, व्हाईट शुगर टाळते आणि गुळापासून जेवढे पदार्थ होतील तेवढे बनवत असते. तर गाजर आता तुपामध्ये मस्त खरपूस भाजून घ्यायचं, मऊसूत होऊ द्यायचं पूर्ण. इथे थोडासा आपल्याला वेळ लागतो भाजायला. गाजर असं हलकत भाजायचं जेणेकरून ते खालीही लागलं नाही पाहिजे, सगळे व्यवस्थित मऊसूत त्याच्यामध्ये झालं पाहिजे. बघू शकता की ते मस्त ना असं गाजराचे वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला मला तर खूपच आवडते आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत असते. तर गाजरामध्ये व्हिटॅमिन ए युक्त असतं, ते आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतं आणि थंडीच्या दिवसामध्ये तर हे खाणं खूपच छान आहे, शरीराला याची आवश्यकता असते. तर अशा पद्धतीने मी गाजर हे पूर्ण भाजून घेत आहे. नंतर मी इथे गूळ पावडर वापरलेली आहे एक वाटी. तुम्ही गूळ पावडर नसेल तर गूळ खिसून घातला तरीही चालतो, याच्यामध्ये गूळ खिसून घातला तरीही खूप मस्त होते. आता गुळामध्ये परत याला मऊसूत होऊ द्यायचं पूर्ण. बघू शकता गुळाने याचा थोडासा कलर चेंज होतो, दाटसर घट्ट असा क कलर येतो त्याला.
नंतर ते व्यवस्थित परतून घ्यायचं. गुळामध्ये त्याला गाजराला व्यवस्थित शिजू द्यायचं. रवा आपल्याला नंतर ॲड करायचा, थोडा थोडा, एकदम पण रवा ॲड करायचा नाही आहे. आता याला पूर्ण खरपूस भाजून घ्यायचं. आता गूळ टाकल्यामुळं काय होतं, याला थोडंसं कंटिन्युअस हलवत राहायचं, जेणेकरून हे खाली लागायला नको म्हणून याला कंटिन्युअस थोडंसं हलवत राहायचं. आपण गाजराचा हलवा वगैरे तर नेहमी खातो, पण असं वेगवेगळं ट्राय केलं की खरंच खूप छान लागते आणि टेस्टलाही भन्नाट लागतं. अशा पद्धतीने ते गुळामध्ये थोडंसं शिजू द्यायचं आणि त्याला कंटिन्युअस हलवतसुद्धा राहायचं. नंतर काय करायचं, आपण जो भाजून घेतलेला रवा होता ना, तो भाजून घेतलेला रवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडा थोडा ॲड करायचा. अगोदर अर्धा टाकायचा आणि नंतर अर्धा टाकायचा आहे, आपल्याला लागेल तसा टाकायचा आणि याला परत परतून घ्यायचं व्यवस्थित. रवा आपण भाजून घेतलेला आहे त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आता, कारण रवा तुपामध्ये भाजून घेतल्यामुळं त्याची टेस्ट पण मस्त उतरते याच्यामध्ये. आता ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला पण भाजून घ्यायचं छान. रवा, गाजर, गूळ सगळं एकत्र भाजलं ना की खूप मस्त येतं, त्याच्यामध्ये टेस्ट पण छान उतरते. मग अशा पद्धतीने मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. परत लागलेला रवा आपल्याला थोडा थोडा हळूहळू ॲड करायचा आहे, कारण जेणेकरून रवा जो आहे त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. परत थोडासा राहिलेला रवा आता परत आपल्याला ॲड करायचा आहे आणि नंतर परत ते मिक्स करून घ्यायचं आहे. ते पण पूर्ण मिक्स करायचं आणि याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही बर्फी खरंच खूप छान होते, गाजराची बर्फी. याला आपण स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो, दहा ते पंधरा दिवस इझिली स्टोअर राहू शकते फ्रीजमध्ये, तशी खराब होत नाही आणि खूप छान थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो पदार्थ कमीच खराब होत असतात आणि योग्य प्रमाण केलं तर खराब होतच नाही. आता इथे मी साधारण दीड वाटी दूध ॲड केलेलं आहे. दूध काय करायचं, तापवून घ्यायचं, तापवून कोमट दूध दूध याच्यामध्ये ॲड करायचं, कच्चं दूध ॲड करायचं नाही आहे. आता ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि ते याला पण कंटिन्युअस हलवत राहायचं. काय ना, दुधामध्ये पूर्ण ते एकजीव झालं पाहिजे, सगळं असं एकजीव करायचं, त्याला पूर्ण असं डोच्या फॉर्ममध्ये आणायचं. जसं आपण बर्फीसाठी आपल्याला लागतं ना तोपर्यंत याला शिजू द्यायचं. हे पूर्ण प्रोसेस या पदार्थाला साधारण एक दहा मिनटं लागतात. दहा मिनटामध्ये आपली गाजराची बर्फी व्यवस्थित तयार होते. आता बघू शकता दूध पूर्ण त्याला आटून गेलेलं आहे आणि अशा पद्धतीचं ते झालेलं आहे. तर याला काय करायचं, एक थोडंसं कोमट होऊ द्यायचं. बघू शकता आता किती मस्त तयार झालेलं आहे. तर आता याला काय करायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, नॉर्मल असं कोमट होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला याची बर्फी बनवायची आहे. थोडंसं कोमट झालं की एका प्लेटीला काय करायचं, थोडंसं तूप ग्रीस केलं मी खाली, नाही केलं तरीही चालतं, पण थोडंसं लावायचं.
थोडंसं तूप ग्रीस केल्यानंतर आपलं जे बॅटर आपण गाजराचं बनवलं होतं ते पूर्ण त्याच्यावर टाकून द्यायचं. खूप छान झाली होती बर्फी ही, नक्की ट्राय करून बघसाल. तोंडात टाकल्याबरोबर विरघळते, इतकी मस्त लुसलुशीत ही बर्फी तयार होते गाजराची, खूप छान लागते आणि विशेष म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे की याच्यामध्ये आपण कुठली व्हाईट शुगर वापरलेली नाही आहे, त्याच्यामुळे खूप पौष्टिक आहे. गूळ आहे तो पण आपल्या शरीरासाठी थंडीमध्ये तर खूप चांगला असतो, मुलांसाठी खूप चांगला आहे. म्हणून अशा पद्धतीनं ते टाकल्यानंतर एका सपाट झाऱ्यानं किंवा चमच्यानं काय करायचं, त्याला पसरून घ्यायचं गोल गोल. बघू शकता. आता काय करायचं, ते साईडनं पण त्याला गोल करायचं, म्हणजे सगळी बर्फी एकसारखी होते. अशा पद्धतीने सगळीकडे मी ते गोल गोल करत घेतलं आणि त्याला वरतून पण प्रेस करत घ्यायचं, वरतून पण मस्त प्रेस करायचं, समान प्रेस करायचं. बघू शकता आता कसे सगळीकडे एकसारखं ते प्रेस झालेलं आहे, सेट झालेलं आहे. आता याला काय करायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, एकदम याच्या वड्या कापायच्या नाही आहे. वड्या जर लो अशा गरम गरम कापल्या ना तर त्या मोडतात, म्हणून याला थंड होऊ द्यायचं, नंतरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता याच्या वरतून असे गार्निशिंगसाठी मी काही काजू वरतून यूज केलेले आहे. काजूचे दोन भाग करायचे, त्यातला एक एक भाग वरतून लावून घ्यायचा, छान दिसण्यासाठी गार्निश करायचं मस्त असं. बघू शकता की ते मस्त असं सेट झालेलं आहे. ते व्यवस्थित सेट झाल्यानंतर आपण त्याच्यावरतून काय करायचे, काजू लावून द्यायचे आणि नंतर त्याला थंड व्हायला ठेवायचं. काय ना काजू मग त्याला पक्के चिपकून राहतात. अशा पद्धतीने मी त्याला काजू पण वरतून एक एक लावून दिलेले आहे. आता साधारण एक दहा मिनटं याला थंड झाल्यानंतर काय करायचं, चाकूच्या साहाय्याने आपल्याला याची बर्फी पाडून घ्यायची आहे. मस्त तयार झाली होती बर्फी, बघू शकता चाकूलाही कुठल्या पद्धतीने चिटकून आलं नाही आहे, म्हणजे ती बर्फी काय आहे ना आतून पण व्यवस्थित शिजलेली आहे, तुपामध्ये मस्त झालेलं आहे. दूध ऑब्झर्व पूर्ण दुधामध्ये ती शिजलेली आहे, रवा गूळ सगळं सगळं जे साहित्य घरामध्ये अवेलेबल आहे, पटकन अशी तयार होते आपली बर्फी. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये करून नक्की सांगा की तुम्हाला ही बर्फी कशी वाटली, तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवता का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता आपली बर्फी किती मस्त झालेली आहे आणि एकदम तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल इतकी छान ही बर्फी झाली होती.
आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मस्त अशी कमेंट पण करा. आणि आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या इतर फॅमिली मेंबर्स, नातेवाईकांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी माहीत होतील. आणि मलाही तुमचा सपोर्ट, आशीर्वाद असाच पाठीशी राहू द्या. आता मी तुम्हाला एका एका त्याची मोडूनसुद्धा दाखवते की बघू शकता आतून पण काय मस्त झालेली आहे. Thank you, bye, Jai Shrikrishna once again.